उत्सवामध्ये बघा बरं किती थंडी झाले तरी पा किती लोक बसून आहे. पहा बरं उत्साह आहे, जोरदार आहे. हा, हे तुमचे जेवढेही लहान लहान पोरं असं ना, काही काही जण नाही का ब्लँकेटमध्ये दबले आहे इथं. लहान लहान पोरं आणले येई ना, हो, पण दाबले आहे इथं असे.
ते मागं बसले दोन. तो हम्म.
हो, तर मागचं बसला त्या टालीजवळ. त्या टालीवर बसतेच काय ले तू?
तिकडे आहे तो लालवाला.
त्याला दाबून दिले ती मागून.
<laughs> बोकारून ठेवलाय तो.
हा, एकटंच आहे ते. बापा बापा पाहिलं. हा, पोरासाठी आहे. ओ पोरं हो, जेवढे लहान लहान आहे का नाही त्याच्यासाठी एक प्रश्न आहे. हे पुस्तक घेर बरं पांढरं.
हो हो.
हा, तुमच्यासाठी प्रश्न आहे रे बाबू. हा, मी काही जास्ती वेळासाठी आता काही यावं नाही, मा आहे का कार्यक्रम चालता बोलता. बरं. हा, ते एक पोरगं आलं, ते कोणाच्या हँडसेट होती मागचं. हा, क्या रे लहान लहान पोरं, हे पुस्तक आहे तुमच्यासाठी.
नाही.
ठीक आहे. मला सांगा बाळानो, विहिरीमधलं एक बकेट पाणी काढायला, विहिरीमधलं एक बकेट पाणी काढायला तीस फूट जोर लागते. किती रे बाळा? तीस. मग अर्धी बकेट पाणी काढायला किती लागन? हा, अरे जमलं. ये ये का?
ये लवकर ये.
हा हा हा.
असा ये जोरदार चाला त्याची वाले. नन्ना मुन्ना राही हो देश का सिपाही हो, नन्ना मुन्ना राही हो देश का सिपाही हो, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद जय हिंद.
त्या माईक द्यायले का जोरदार भेटला जी, एकच भेटला पण जोरदार भेटला.
पैलवान भेटला. हो.
हा, पहा आता याला करंट कसा येते आता, पाहिले सप्लाय आता. हा, वा रे गडी, वा. चाल गडी, चाल. हॅलो मग. हा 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 हा
हॅलो
हा, आवाज चांगला आहे,
हा हा हे हॅलो मग.
हॅलो.
हा
चांगली आहे.
हा
गाणं म्हणते का?
हा नाही येत, येते का?
<laughs> बरोबर. हा, <laughs> चांगला आहे.
बरं, नाव सांग, नाव सांग तुझं, नाव सांग.
ईशान.
हा, निशांत.
ईशान.
निशांत, निशांत.
शांत, शांततेचं प्रतीक. किती सुंदर नाव आहे. बरं, तुझ्या पप्पाचं नाव सांग.
प्रफुल.
हा, प्रफुल.
प्रफुल.
आणि आडनाव?
सांबारे.
चांबारे. सांबारे. जोरदार आवडण्याची सांबारे.
सांबारे.
इकडे बघ माझ्याकडं. हा, असा पलट. हा, काय आडनाव आहे?
हा.
आडनाव नाही नाही, आडनाव सांबारे.
ईशान. सांबारे.
का जोरदार आडनाव दादा तुझ्यावाला सांबारे. नाही तर काय काय लोकांचे आडनाव ते वाघमारे.
हम्म हम्म
मच्छर मारायला लावला लाईटासमोर तरी मारणं होणार वाघ मारे.
नाही.
काही काही लोकांचे आडनाव कुत्रे, डुकरे, कान तोडे, नाक तोडे, हात तोडे, पाय तोडे, केस तोडे, लांडगे, टिके.
हम्म हम्म लांडगे.
ठीक आहे. हा, काय काय लोक आहे गावात पाटील. काय आहे?
पाटील.
पाटील, गावचा पुरा पाटील.
गावचा पाटील.
आणि पाटलाचं आडनाव आहे कोरडे पाटील, पुरा कोरडा. मग गावचा पाटील.
पाटील.
माझा मुंबईमध्ये दादरले कार्यक्रम झाला, दादर. त्या दादरमध्ये आम्ही जिथं कार्यक्रम करायला गेलो तिथं जेवण होतं आमचं. ज्याच्या घरी आम्ही जेवण करायला गेलो मावशी, त्या घरवाल्याच्या आडनाव होतं हागे. आणि त्या हागेच्या घरी आमचा जेवणाचा, मी म्हणून याच्या घरी जेवण कराव का आपल्या नागपूरले वापस जाऊ, काही समजे नाही मला. पण पोराचं आडनाव किती सुंदर आहे, सांबारे. बरं, कोणत्या वर्गात शिकते तू?
दुसरी.
दुसऱ्या वर्गात. कुठे?
कणानले.
कनान. म्हणजे तू या गावचा होयस का कनानचा होयस?
खेडी जाओ.
हा,
खेडी जाओ.
रे
म्हणजे तू होय कोणत्या खेडीचा आणि शिकतेस कुठं
कणानले.
राहिले कुठं? जाके गावात.
आणि राहतो कुठं तू?
जाकी गावात.
हा,
पुरा फिरून येत राहतो.
म्हणजे हा पुरा भारतच आहे इथं जमला.
भारत भ्रमण आहे जावं.
हा
चांगला पोरगा.
या हा म्हणजे ब्रह्मासारखं काम आहे. नारायण, नारायण, नारायण डायरेक्ट गायब झाला की एकदम.
हो, नारायण. हम्म, चांगला.
हा, नारद. दादा, तुझं नाव काय म्हटलं?
ईशान.
निशान. ईशान का निशान?
ईशान.
निशान नाही, निशान, निशान, निशान.
ईशान, ईशान.
बाळा, मला सांग, माझा कार्यक्रम आहे चालता बोलता. चालता बोलता झालो तुमच्या गावात मी, आहे ना? चालता बोलताच्या कार्यक्रमात तीन प्रश्न विचारतात. किती रे?
तीन.
तीन. माईक जवळ घे.
तीन.
तीन. किती?
तीन.
तीन. एका विहिरीमधलं एक बकेट पाणी काढायला तीस फूट दूर लागते. किती बाळा?
तीस.
मग अर्धी बकेट पाणी काढायला किती लागन?
पंधरा.
जोरात सांगा, जोरात सांग, जोरात.
पंधरा.
हा हा,
आता आला कौरस ते ना.
आता कव्हरेज आला, फुल कव्हरेज मध्ये आला तो आता. जमला आता. हा, नाही नाही नाही, तुम्ही थांबा, अभ्यास सुरू आहे इथं आता, त्याची परीक्षा चालू आहे. बरं दादा निशांत, आता तुला दुसरा प्रश्न. बाळा, तुला डोळे किती काय? डोळे किती काय?
दोन. दोन.
जोरात सांग, किती काय?
दोन.
दोन. एका डोळ्यानं एक किलोमीटर दिसते. किती?
एक किलोमीटर.
एका डोळ्यानं एक किलोमीटर दिसते, तर दोन डोळ्याने किती किलोमीटर दिसतात?
एक किलोमीटर. दोन किलोमीटर.
दोन. अरे पोरग हुशार,
जोरदार पोरगा.
पोरग हुशार आहे.
हुशार आहे, हुशार आहे. तीन गावात.
हा.
का?
<laughs> तीन गावात फिरते आणि याला प्रश्न किती विचारायचे आहे?
तीन प्रश्न.
जोरदार आहेस. हा बरं, आता आखरीचा फायनल प्रश्न आहे तुला.
हम्म.
आखरीचा है ना. वडाचं झाड होतं, त्या झाडाखाली आंधळा, बैरा, लंगडा. सांग कोण कोण? आंधळा, बैरा, लंगडा. माईक मध्ये सांग.
अंधरा, बैरा, लंगडा.
बैरा, लंगडा. कोण कोण? आंधळा, बै लंगडा.
अंधरा, बैरा, लंगडा.
परत सांग. आंधळा, बैरा, लंगडा.
अंधरा, बैरा, लंगडा.
आंबा खाली पडला.
आंबा खाली पडला.
हा, तर आंधळा उचलन का बैरा उचलन का लंगडा?
लंगडा.
आहा, वा रे पोरग, जोरदार भेटलं पीस. म्हणला ना मी शोधूनच पीस पाहतो, म्हणलं लक्षातच येते असं कार्यक्रम.
हो.
हा, पोरगा ऍक्टिव्ह आहे, तो चुकला पण भिला.
नाही, ऍक्टिव्ह पोरगा मग. हो, डेअरिंग नाही, डेअरिंग बाज आहे.
एवढ्या लोकांमध्ये वर्ग कितवा?
दुसरा.
दुसरा. हा दुसऱ्या वर्गात एवढी स्टेज डेअरिंग आहे याले, तर अजून तर बाकीच आहे.
हो हो बाकीचा.
हा, केवढं.